ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. एक महिन्याहून अधिक काळ कल्याण येथील आधारवाडी जेलमध्ये असलेल्या राहुल पाटीलला पनवेल येथील प्रथम वर्ग न्यायालयाने जामीन मंजूर केला आहे. त्यामुळे राहुल पाटील शर्यतप्रेमींमध्ये आनंदाचे वातावरण आहे. 12 मार्च रोजी ओवळे येथे बैलगाडा शर्यत आयोजित करण्यात आली होती. यावेळी राहुल पाटील याच्या मथुर बैलाला पराभवाचा सामना करावा लागला. अश्लील हावभाव, दगडफेक आणि गोळीबार केल्याप्रकरणी राहुल पाटील आणि अन्य 15 ते 20 जणांविरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी राहुल पाटीलला 15 मार्च रोजी अटक केली. त्यानंतर काहीच दिवसांनी आशिष चव्हाण, मुकेश चित्ते, दिनेश यादव या त्याच्या 3 साथीदारांना देखील अटक करण्यात आली होती. एका साथीदाराकडून पनवेल शहर पोलिसांनी बंदूक जप्त केली. न्यायालयाने राहुल पाटीलला काही दिवसांची पोलीस कोठडी सुनावली होती. त्यानंतर 20 मार्चपासून राहुल पाटील आणि अन्य तिघांची रवानगी कल्याणच्या आधारवाडी कारागृहात करण्यात आली. त्यानंतर जामिनासाठी न्यायालयात सुनावणी झाली. न्यायालयाने राहुल पाटीलचा जामीन अर्ज फेटाळला होता. पनवेल येथील प्रथम वर्ग न्यायालयात झालेल्या सुनावणी दरम्यान न्यायालयाने राहुल पाटीलची 50,000 रुपयांच्या जामिनावर मुक्तता केली आहे. त्यामुळे राहुल पाटील शर्यतप्रेमींनी आनंद व्यक्त केला. राहुल पाटीलची जामिनावर मुक्तता झाल्याने मथुर प्रेमी आणि राहुल पाटील प्रेमी यांनी जल्लोष व्यक्त केला आहे.